श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंदी जाऊ हीच समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आज गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आहे आणि सात दिवस कसे गेले हे समजलंही नाही. आत्ताच अध्याय वगैरे वाचून झाले आणि स्वयंपाकही जो समाप्तीचा आपला जो स्वयंपाक असतो तोही चालू आहे. आणि आज म्हणजे चौवेचाळीस ते बा त्रेपन्न अध्याय वाचायचे होते, तर स्वामींनी ते खूप छान पार पडून घेतले. आणि गुरुचरित्र वाचताना जी काही आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी येते ती अगणित आहे. म्हणजे गुरुचरित्र वाचताना तुम्ही कितीही पोथी वाचा, कितीही काही वाचा, पण गुरुचरित्र हा असा ग्रंथ आहे ना की त्याला तोडच नाही, कुठलंच तोड नाही. गुरुचरित्र वाचताना तुम्ही स्वतःच अनुभव घेसाल. जेव्हा तुम्ही पारायण करताना जो पारायण करतो त्याला स्वतःच अनुभव येतो. गुरुचरित्र पोथी काय आहे त्याला उगाच पाचवा वेद म्हणत नाही. तर आत्ताच वाचून झाला आहे आणि आता आरतीच्या वेळेला नैवेद्य आरती करेल मी, तुम्हाला नक्की नैवेद्य आरती दाखवेल. आणि आत्ताच पूजा वगैरे झाली आहे तर तुम्हाला नक्की दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
तर आता इथे तुम्ही पूजा बघू शकता किती सुंदर दिसते आहे. आणि एक गुरुचरित्र पारायण समाप्ती असली का एक मन प्रसन्न असतं बघा. तर आता इथे स्वयंपाक झाला होता, म्हणजे खीर उकळत होती आणि इथे आलूची भाजी, वरण भात आणि भज्यासाठी पीठ भिजून ठेवलं होतं. आणि आता फक्त स्वयंपाक वगैरे झाला तर भेटूया आपण आरतीच्या वेळेला. तर इथे मी काय केलं, अगोदर आरती करायची होती पण म्हटलं की नैवेद्य भरून ठेवावे, आरती झाली की लगेच नेता येईल. आणि रांगोळी वगैरे काढली, आरतीची तयारी, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा सगळं लावून घेतला आणि फुलं वगैरे वाहून घेतली स्वामींना. जे काही होतं डेकोरेशन, म्हणजे जे काही आपल्याला रांगोळी वगैरे करायची होती मला, ते मी करून ठेवलं होतं ना. आता आरती करायची.
जय देव दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाली उन्वन, निठूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी भवचिंता. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री
आरती झाली आणि त्यानंतर वेळ आली ही नैवेद्य दाखवण्याची. आणि महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवले, मुजरा केला. प्रत्येक नैवेद्यातील जो काही पोळीचा एक एक घास असतो तो आपण त्यामध्ये हे करून स्वामींच्या स्वामींसमोर न्यायचा, कारण स्वामींना प्रार्थना करायची की माझा नैवेद्य ग्रहण करा. आणि हे पेढे आणले होते स्वामींनी प्रसादासाठी, तर तेही दिले सर्वांना.
श्री स्वामी समर्थ. तर आता पारायण पूर्ण झालं आहे आणि नैवेद्यही दाखवून झालेला आहे. खूप छान वाटतंय की सेवा एक आपण संकल्प केला आणि तो संकल्प सिद्धीच गेला ना, खूप छान वाटतं. तर आताच तुम्ही बघितलं की सगळी सेवा वगैरे झालेली आहे आणि सेवेचा जो काही म्हणजे आज नैवेद्याचा जो काही स्वयंपाक होता तो सगळा गायत्रीने केला. मी फक्त खीर वगैरे केली, कारण की आपण सेवा करतोय आणि आपल्याला कोणी मदत करते, आपलं फळही त्याला मिळतं. म्हणजे आपण जे कार्य करतो आहे त्याचंही फळ अर्ध त्याला मिळतं. तर असो असं करून आमची सेवा पूर्ण झाली आणि दत्त महाराज आम्ही जो इच्छित संकल्प केला होता तोही पूर्ण झाला. अशी सेवा घडू द्या. आता बघूया गुरुपौर्णिमेच्या वेळेस सेवा परत घडती का, महाराजांची इच्छा असली तर लवकरच आपले परत गुरुचरित्र पारायण होईल. श्री स्वामी समर्थ.